नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आमच्या यूट्यूब चॅनेल Maha Jobs मध्ये. मित्रांनो, नवीन वर्षामध्ये महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागामार्फत सरळ सेवा भरती अंतर्गत अनेक जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत. त्याचीच आपल्याला सुरुवात म्हणता येईल, ज्यामध्ये नवीन एक जाहिरात या ठिकाणी पहिली प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, ज्यामध्ये टोटल 200+ जागांसाठी किंवा 245 जागांसाठी या ठिकाणी ही रिक्रुटमेंट होत आहे, ज्यासाठी सरळ सेवा भरती अंतर्गत गट क मधील विविध पदांसाठी ही रिक्रुटमेंट प्रोसेस पार पाडली जाणार आहे. यामध्ये कमीत कमी वेतन तुम्हाला 25,500 ते 8100 राहणार आहे. विविध पदांसाठी नोकरी आहे, तुम्हाला नक्की या ठिकाणी प्रयत्न करणे आवश्यक राहील आणि याची जी काही माहिती आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. त्या अगोदर मित्रांनो, मेक शुअर Maha Jobs चॅनल नवीन असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. जॉब रिलेटेड अशाच प्रकारचे डेली अपडेट देण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत असतो, त्यामुळे सबस्क्राईब करून त्यापुढे बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून येणारे सर्व जॉब अपडेट तुम्हाला या चॅनलवर या ठिकाणी पाहता येतील. या व्हिडिओची सुरुवात करण्या अगोदर मित्रांनो, किंवा या भरतीची सुरुवात करण्या अगोदर एक रिमाइंडर तुम्हाला मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्याच सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग किंवा समाज कल्याण आयुक्तालय यांच्यामार्फत होत असलेल्या 219 जागांसाठी भरतीचा काही दिवस शिल्लक राहिले. अर्ज करण्यासाठी 10 ऑक्टोबर नंतर विविध वेळी त्यांनी या ठिकाणी मुदतवाढ दिलेली आहे या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी आणि 31 डिसेंबर 2024 ही लास्ट डेट आहे. त्यामुळे एक रिमाइंडर तुम्हाला मी या ठिकाणी देत आहे, जेणेकरून जर तुम्ही या ठिकाणी अर्ज केलेला नसेल तर नक्कीच या भरतीबाबतची माहिती घेऊन तुम्ही या ठिकाणी अर्ज करू शकता. ज्यामध्ये गृहपाल, अधीक्षक महिला आणि सर्वसाधारण, त्याचबरोबर समाज कल्याण निरीक्षक ही जी पदे आहेत या ठिकाणी या पदांसाठी कोणतीही पदवी असेल तर तुम्ही अर्ज करू शकता. सो एक लास्ट रिमाइंडर तुम्हाला मी या ठिकाणी देत आहे, अर्ज नक्की करून घेऊ शकता. बघा मित्रांनो, नवीन जी जाहिरात महानगरपालिकेमार्फत या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे ती करण्यात आलेली आहे या ठिकाणी कार्यालय नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापना विभागामार्फत ही सरळ सेवा भरती या ठिकाणी होत आहे. बघा त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर नागपूर महानगरपालिका नागपूर यांच्या आस्थापनेवरील खालील नमूद केलेल्या गट क मधील पदांसाठी जे रिक्त पदे आहेत त्यासाठी सरळ सेवेने भरण्याकरता आयोजित परीक्षेसाठी या जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे पदाची शैक्षणिक अर्हता व इतर अटींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यात नागपूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. सो थोडक्यात तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन अर्ज करायचे आहेत, ज्यामध्ये गट क मधली विविध पदे सरळ सेवा एक्झामद्वारे किंवा एका एक्झामद्वारे तुमचं या ठिकाणी सिलेक्शन जे असणार आहे ते होणार आहे. नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापना विभागामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, पदे कोणकोणते आहेत ज्यासाठी तुम्ही अर्ज या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी पदाचे नाव, सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला वेतन श्रेणी आणि भरायची एकूण जागा तुम्हाला या ठिकाणी त्यांनी मेन्शन केलेलं आहे. कनिष्ठ अभियंता स्थापत्य S14चा पे स्केल आहे 38,600 122,800 36 जागा या ठिकाणी भरल्या जात आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युत अगेन S14चा सेमच पे स्केल आहे, 3 जागा याच्या भरल्या जातील. नर्स परिचारिका JNM याच्या टोटल 13 जागांसाठी भरती होत आहे, टोटल 52 जागा याच्या भरल्या जात आहेत. वृक्ष अधिकारी S13 पे स्केल याच्या टोटल 4 जागांसाठी मित्रांनो भरती होत आहे, ज्यामध्ये 35,400 112,400 पे स्केल राहील. आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याच्यासाठी S8चा पे स्केल 25,500 8100 तुम्हाला पाहायला मिळत आहे. टोटल 150 जागा याच्या भरल्या जात आहेत. अशा टोटल 245 जागांसाठी मित्रांनो नागपूर महानगरपालिकेच्या आस्थापना विभागामार्फत ही जाहिरात या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. पुढे बघा त्यांनी काय म्हणलेलं आहे, तर तुम्ही बघू शकता, यासाठी महत्त्वाच्या डेट्स त्यांनी या ठिकाणी प्रोव्हाइड केलेल्या आहेत, ज्यामध्ये परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारण्याचा कालावधी हा 26/12 ते 15 जानेवारी 2025 दरम्यान राहील. त्याचबरोबर तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो प्रवेशपत्र आणि ऑनलाईन अर्ज करण्याची संपूर्ण माहितीसुद्धा या ठिकाणी प्रोव्हाइड केलेली आहे. जाहिरात जी आहे ती या ठिकाणी न्यूजपेपरमध्ये आलेली आहे. डिटेलमध्ये जाहिरात प्रसिद्ध होईल त्यावेळी आपल्याला आणखीन काही गोष्टी समजतील, ज्यामध्ये यासाठी अर्ज करण्यासाठी लागणारं क्वालिफिकेशन, एज लिमिट, वयाची अट आणि न्यूज जो फॉर्मॅट असणार आहे एक्झामचा तो सुद्धा आपल्याला समजेल, जेणेकरून तुम्हाला अधिकची माहिती मिळेल. 2 दिवस तुम्ही वेट करू शकता. जशी जाहिरात प्रसिद्ध होईल तशी डिटेलमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी माहिती प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेन. आणखीनही काही त्यांनी गोष्टी म्हणलेल्या आहेत, ज्यामध्ये वरील पद भरण्यासाठी खाली नमूद केल्याप्रमाणे पदनिहाय परीक्षा या ठिकाणी ऑनलाईन या ठिकाणी होणार आहे. कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट परीक्षेसाठी प्राप्त झालेल्या अर्जांची संख्या विचारात घेऊन आवश्यक असल्यास सदर परीक्षा ही एकापेक्षा अधिक दिवशी व एकापेक्षा अधिक सत्रांत त्या ठिकाणी घेण्यात येईल. संबंधित उमेदवारांना त्याचा प्रत्यक्ष परीक्षा दिनांक, वेळ, परीक्षेचा केंद्राचा तपशील प्रवेश पत्रकाद्वारे तुम्हाला त्या ठिकाणी कळवण्यात येईल. या व्यतिरिक्त काही गोष्टी असतील तर तुम्हाला न्यूजपेपरमध्ये त्या ठिकाणी सांगण्यात येतील असे त्यांनी मेन्शन केलेलं आहे. या व्यतिरिक्त त्यांनी सांगितलं की पात्रतेच्या सर्वसाधारण अटी, शर्ती, किमान अर्हता, इतर सर्व सविस्तर अटी व शर्ती, अर्ज करण्याची सविस्तर कार्यपद्धती तसेच सविस्तर जाहिरात ही नागपूर महानगरपालिकेच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला पाहता येईल. फक्त ऑनलाईन पद्धतीनेच अर्ज केला जाईल असे त्यांनी या ठिकाणी मेन्शन केलं आहे. सो थोडक्यात शॉर्ट Notification आज आपल्याला ही पाहायला मिळत आहे. मात्र एक नक्कीच चांगली गोष्ट आपल्याला म्हणता येईल की नवीन वर्षामध्ये चांगली सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. विविध पदांच्या सुद्धा जाहिराती या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये येणार आहेत, त्याचाही अपडेट तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. या भरतीचा अपडेट मी Maha Jobs ॲपवर किंवा वेबसाईटवर तुम्हाला पाहता येईल, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन करेन, तेथे जाऊन तुम्ही अधिक माहिती घेऊ शकता. डिटेल व्हिडिओ आपला या भरतीबाबतचा लवकरच प्रसिद्ध होईल, ज्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन क्लिक करू शकता. भरतीसाठी तयारी सुरू करू शकता. आणखीन काही डाऊट असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा, त्याचंही उत्तर देण्याचा मी प्रयत्न करेन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून Maha Jobs चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.